तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आज वाढदिवस आहे. मोदींनी अजित पवारांना देखील वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा पंतप्रधान मोदींकडून देण्यात आलेल्या आहे. तर फडणवीसांना देखील अभिष्टचिंतन सोहळ्याबद्दल त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर पंतप्रधान मोदींचं हे ट्विट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तर वाढदिवसाच्या दिवशी फडणवीस गडचिरोलीत असतील. वाढदिवशी रोजगार प्रकल्पासह फडणवीसांकडून वृक्षारोपण देखील करण्यात येणार आहे. तर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा वाढदिवस आहे आणि आजच्या वाढदिवशी ते गडचिरोली दौऱ्यावर असतील. गडचिरोलीत महत्त्वाच्या विकास कामांचं देखील ते उद्घाटन करतील. अनेक अनेक कार्यक्रमांना त्यांची उपस्थिती असेल. कार्यकर्त्यांकडून गडचिरोलीत त्यांच्या वाढदिवसाची तयारी करण्यात आलेली आहे. विविध कार्यक्रम देखील राबवण्यात येत आहेत. दरम्यान आपल्या वाढदिवशी कुणीही पोस्टरबाजी करू नये, बॅनरबाजी करू नये असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं होतं. त्याऐवजी सामाजिक उपक्रम राबवावेत असंही ते म्हणाले होते. आणि अशा अनेक उपक्रमांची तयारी कार्यकर्त्यांकडून गडचिरोलीत करण्यात आली आहे.